भरधाव रेतीच्या ट्रॅक्टरने दोघांना चिरडले, एकाचा मृत तर दुसऱ्या गंभीररित्या जखमी. भरदिवसा मारोडीमध्ये घडली घटना. ट्रॅक्टर चालक रेती भरलेला ट्रक घेऊन फरार. रेती तस्करी सुरू असताना पोलीस व महसूल विभाग करतो काय? मौदा तालुक्याची रेती तस्करीचा तालुका म्हणून ओळख आहे. या तालुक्यातील रेती तस्कर कन्हान नदीच्या व सांड नदीच्या पात्रातून पोलिसांच्या व महसूल विभागातील अधिकारी यांच्या आशीर्वादाने रोज रात्रीच्या वेळी दबंगगिरी करून रेतीची सुसाट वाहतूक करून महागडी रेती गरिबांना देतात. ग्रामीण भागातून मुख्य रस्त्याने हे ट्रॅक्टर दिवसा व रात्रीच्या वेळी धावत असताना यापासून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना अपघाताची शक्यता बळावली आहे. हेच ट्रॅक्टर चालक कुणाचा जीव घेतील याचा नेम राहिला नाही. अशीच एक घटना आज मौदा तालुक्यातील मारुड येथे सायंकाळी चार वाजताच्या दरम्यान घडली असून रेती भरलेल्या एका ट्रक चालकाने रस्त्यावर उभ्या असलेल्या दोन व्यक्तींना चिरडले आहे. तालुक्यातील जवळ असलेल्या मारुडी येथे आज सायंकाळी चार वाजताच्या दरम्यान येथील ट्रॅक्टर चालक राजेंद्र ठोंबरे वय छत्तीस वर्ष याने आवडाव पाहून जवळ असलेल्या सांड नदीच्या पात्रातून ट्रॅक्टरद्वारे रेतीची खुलेआम उपसा व ती मारोडी गावात आणत असताना गावातच मुख्य रस्त्यावर शरद ठोसरे वय एकोणतीस वर्ष व रोहित डांगरे वय चो चोवीस वर्ष हे दोन व्यक्ती उभ्या असल्याने ट्रॅक्टर चालकांनी ट्रॅक्टर निष्काळजीपणे ट्रॅक्टर चालवून उभ्या व्यक्तीला जोरदार धडक दिली. यात रोहित डांगरे या व्यक्तीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला तर शरद ठोसरे हा व्यक्ती गंभीर जखमी झाला आहे. त्याचबरोबर नुकताच लोकसभा निवडणुकीचे मतदान प्रक्रिया पार पडली असून या निवडणुकीत मौदा येथील महसूल विभागातील अधिकारी व कर्मचारी निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्याचे पाहून तालुक्यातील जवळ असलेल्या वढणा येथे कन्हान नदी पात्रातून व सांड नदीच्या पात्रातून रेतींचे मोठ्या प्रमाणात उत्खनन सुरू असून या वाहतुकीच्या आवाजाने रात्रीच्या वेळी नागरिकांची झोप मोड होऊ लागली आहे. एवढेच नाही तर हेच रेती तस्कर जवळपास असलेल्या परिसरातील मिळेल त्या जागेमध्ये रेतीचा साठा जमा करण्यात येत असल्याची माहिती आहे. दररोज मारोडी, वढणा, पानमारा व चिरवा येथील काही रेती चोरटे हे आचारसंहितेमध्ये मोठी मजुरी करून अवैध रेतीची वाहतूक मोहाडी, बोरगाव, चिंचोली, चिरव्हा, धांदला मार्गे करत असल्याचे चित्र आहे. तरी याकडे वरिष्ठांनी लक्ष देऊन कार्यवाही करावी अशी मागणी जोर धरत आहे. प्रतिक्रिया मागितली असता कोणत्याही प्रकारचे उत्तर मिळाले नाही. पोलीस निरीक्षक Satisinh Singh Rajput, police station Mauda. City India न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल ढोलवार, मौदा.